मी आहे तुमचा कथावाचक मित्र राकेश. ज्या दिवशी वेळ थांबली. तो एक साधा मंगळवार होता, पण काहीतरी अनपेक्षित घडणार असल्याचा कुठला तरी अस्पष्ट संकेत कार्तिकीच्या मनात होता. सकाळी 7:35, जग थांबलं. कार्तिकी तिच्या स्वयंपाकघरात उभी राहून कॉफी ओतत होती. ती नेहमीप्रमाणे सकाळचं शांत वातावरण अनुभवत होती, पण त्याचवेळी तिला एक विचित्र अस्वस्थता जाणवली. तिने खिडकीबाहेर पाहिलं तर पक्षी हवेत थांबलेले दिसले. ती एक क्षणासाठी स्तब्ध झाली. नक्की काय घडलं हे तिला कळेना. तिने पुन्हा खिडकीकडे पाहिले. सगळं जसंच्या तसं होतं. पक्षी हवेत थांबलेले, झाडांची हालचाल नव्हती, सगळं स्थिर झालेलं. तिने तिचा फोन उचलला आणि तिच्या लक्षात आलं की घड्याळात 7:35 झाली आहेत. असे ते मागील 2 मिनिटांपूर्वी होते. ती फोन बंद करते, पुन्हा उघडते, पण अजूनही तीच वेळ दाखवत होतं. जग एक क्षणात अडकून बसलं होतं. काहीही हालचाल नव्हती. तिचं हृदय जोरात धडधडत होतं. तिची घाबरलेली नजर आता घराबाहेरच्या प्रत्येक कोपऱ्यात फिरत होती. ती घाईघाईने बाहेर पडली आणि रस्त्यावर उभी राहिली. तिचे शेजारी श्री कारखानीस कारच्या दरवाजाजवळ उभे होते. त्यांचा हात दरवाजाच्या हँडलवर आणि त्यांचा चेहरा स्थिर झाला होता. त्यांच्या चेहऱ्यावर एक भयकंपाचा क्षण कोरला गेला होता, जणू त्यांनी काहीतरी अद्भुत पाहिलं असावं. कार्तिकीच्या मनात विचारांचे वादळ चालू होते. मीच एकटी का हालू चालू फिरू शकते? तिने स्वतःला विचारलं. तिला पळून जावं असं वाटत होतं, पण त्या स्तब्ध जगात कुठे पळून जाणार? सगळं स्थिर झालं होतं आणि ती एकटी पडली होती. ती शहराच्या गल्लीबोळात चालू लागली. प्रत्येक चेहरा एक जिवंत छायाचित्रासारखं स्थिर दिसत होतं. मुलं खेळता खेळता थांबलेली, विक्रेते जसेच्या तसे स्थिर झालेले, झाडांच्या सावल्या एका जागी अडकलेल्या. ती एक प्रकारच्या वेगळ्या एकटेपणाचा अनुभव घेत होती. वेळेचं अस्तित्वच नसल्यामुळे दिवस जात होता की क्षण हे तिला समजणं अशक्य झालं होतं. ती जेव्हा थांबत होती तेव्हा सगळं तिच्या अंगावर येत होतं. त्या एकटेपणाचं वजन, त्या शांततेची घुसमट. तिला कधीही असं एकटं वाटलं नव्हतं. मग एक ओस पडलेल्या चौकात तिने त्याला पाहिलं. एका कोपऱ्यावर एक माणूस बाकीच्यांसारखा स्थिर उभा होता, पण काहीतरी वेगळं होतं. त्याचे डोळे, हो, त्याचे डोळे हलले. तू एकटी नाहीयेस, त्याने हळू आवाजात म्हटलं. तो तिच्याकडे पाहत होता. त्या आवाजात एक प्रकारचा परिचय होता, जणू तो कार्तिकीला ओळखत होता. तिचं दुःख, तिचा एकटेपणा, तिच्या भावनांना तो ओळखत होता. ती एकटी नव्हती आणि तिलाही एकटं राहायचं नव्हतं.
ते दोघं काही क्षण एकमेकांकडे पाहत राहिले, जणू जगातील सर्वात शांतता त्यांच्या आत सामावली होती. एकाकी जगात त्यांच्या नजरेत एक असंख्य भावना होत्या: भय, आशा, प्रश्न आणि कदाचित एक नवीन प्रारंभ. कार्तिकी स्वतःला एक अशा जगात पाहते जिथे वेळ थांबलेली असते आणि सगळे लोक स्थिर झालेले असतात. सुरुवातीला तिला खूप एकटं आणि हरवलेलं वाटतं. मात्र जेव्हा ती त्या दुसऱ्या कोणाला पाहते जो तिच्यासारखा हलू शकतो, तेव्हा तिला जाणवतं की ती एकटी नाहीये. आपण कितीही एकटे आणि तुटलेले वाटत असलो तरी आपल्याला समजणारा आणि आपल्या अनुभवात भाग घेणारा कोणीतरी नक्कीच असतो. हे आपल्याला आठवण करून देतं की मानवी नातं अत्यावश्यक असतं, विशेषतः अशा क्षणांमध्ये जेव्हा जग स्थिर किंवा अनिश्चित वाटतं, तेव्हा कधीही स्वतःला एकटं समजू नका.